महाराष्ट्रातील 250 विधानसभा जागा मनसे स्वबळावर लढणार, तर नांदेड जिल्ह्यातील सर्वच 9 विधानसभा मतदारसंघातून सक्षम उमेदवार उभे करणार. आपण पाहता Neta Nagri News channel. Neta Nagri News चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब, लाईक करा व बेल आयकॉनला क्लिक करा. नांदेड, आज दिनांक 31 जुलै 2024 रोजी नांदेडमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार आढावा बैठक पक्षनिरीक्षक तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस रणजितसिंह शिरोळे व पक्षनिरीक्षक तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आली. या आढावा बैठकीत दोन टप्प्यात घेण्यात आल्या. पहिला टप्पा दिनांक 30 जुलै रोजी भोकर, अर्धापूर, हदगाव, हिमायतनगर, तेलगूर, उमरखेड, माहूर, किनवट. तो दुसरा टप्पा आज दिनांक 31 जुलै रोजी पक्षाचे जिल्हा मध्यवर्ती नांदेड, लोहा, नायगाव, उत्तर नांदेड, दक्षिण नांदेड असा घेण्यात आला. शासकीय विश्रामगृह नांदेड येथे मनसे नेत्यांच्या उपस्थितीत जिल्ह्यातील सर्व विधानसभा निहार पदाधिकाऱ्यांचा आढावा बैठक पार पडली. या बैठकीतील मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी हात बळकट करण्यासाठी आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनसे सैनिक व पदाधिकारी पूर्ण ताकदीने तयारीला लागले आहेत. मनसे पक्षनिरीक्षक आतापर्यंत नांदेडमध्ये 6 विधानसभा मतदारसंघातील उमेदवारांची चाचपणी केली असून त्यांची माहिती पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांना देण्यात येणार आहे व त्यांचे आदेशानुसार उमेदवारांनी निश्चित केले जाणार असल्याचे सांगितले. यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्रातील 250 तर नांदेडचे सर्व 9 विधानसभा मतदारसंघातून सक्षम उमेदवारांना देण्यात असल्याचे पक्षनिरीक्षकांना शिरोळे व कोंबडे यांनी पत्रकारांना सांगितले. या आढावा बैठकीत महाराष्ट्रातील नवनिर्माण सेनेचे नांदेड जिल्हाध्यक्ष मोतीसिंग जहागीरदार, ग्रामीण जिल्हाध्यक्ष रवी कोठारे, अब्दुल शाफिक, शहरामध्ये नांदेड शहर अध्यक्ष नांदेड दीपक स्वामी, जिल्हाध्यक्ष नांदेड विद्यार्थी सेना उषा नरवडे, महिला जिल्हाध्यक्ष अनिकेत परदेसे, पवन पवार, सुभाष भंडारे, संतोष सुनेवाड, दिलीप कोठार, साईप्रसाद दलतवार, संतोष बनसोडे, हर्षवर्धन कोलडे, बालाजी कल्याणी पाटील, योगेश मोरे, पंजाब देशमुख, दत्ता कवडे, संतोष सोनवणे, नागनाथ केंद्रे, अमोल पवार, पप्पू मनसुके, गोपाळ कोंगडे, शंकर पाटील, सदाशिव अडसुळे, गणपत तेलंगे, राम पाटील जाधव, नितीन मोहरे, सौरभ शिंदे यांसारखे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. पहा सविस्तर वृत्त.
काही उमेदवार इच्छुक आहे, इतर पक्षाकडनं सुद्धा आम्हाला संपर्क होत आहे, जेणेकरून आम्ही मेरिट ह्या पद्धतीने आम्ही बघणार आहोत की कोण निवडून येईल, कोण विजयाच्या उंबरठ्यावरती असेल, त्या उमेदवाराचा आम्ही निश्चित विचार आम्ही करणार आहोत. आणि माननीय शिरोळे साहेब आणि आम्ही माननीय राजसाहेबांना जो काही अहवाल आम्ही देणार आहोत, हा अहवाल जेणेकरून आमच्या पक्षातील जे उमेदवार इच्छुक आहे त्यांचा पहिला आम्ही विचार आम्ही करणार आहोत आणि त्यानंतर इतर पक्षामधून जर आमच्याकडे कोणी संपर्क केला तर आम्ही त्यांचाही आम्ही विचार करणार आहोत.
कार्यकर्त्यांना तयारीला लागण्याचे आदेश वगैरे देण्यात आलेले आहेत बैठकीमध्ये?
हो, 100%. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही 9 विधानसभेची तयारी आम्ही करतो आहोत. 9ची 9 विधानसभांची चाचपणी आम्ही केलेली आहे. त्याच्यामध्ये कोण इच्छुक आहे, तिथं संघटनेची परिस्थिती काय आहे, तिथं आपल्याकडं कोण इतर पक्षामधील उमेदवार येऊ शकतो, आपल्या पक्षामध्ये कोण इच्छुक आहे, याचंसुद्धा आमचं नियोजन आहे. आणि निश्चितच पुढच्या काळामध्ये आम्ही ज्यावेळेस पुढचा दौरा असेल त्यावेळेस आम्ही प्रत्येक विधानसभेच्या म्हणजे तिथल्या स्थानिक ठिकाणी आम्ही जाऊन त्यांच्याशी सुद्धा आम्ही चर्चा करून आम्ही ते नियोजन आम्ही करणार आहोत.